चला आज बनवूया rakshabandhan स्पेशल स्वादिष्ट naralibhat. त्यासाठी 1 कप बासमती तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून 15 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवला. 1 चमचा साजूक तुपामध्ये काजू, बदाम, मनुके छान असे भाजून घेतले. त्याच तुपामध्ये दालचिनी, लवंग आणि सुगंध वेलची घालून भिजत ठेवलेला तांदूळ घालून व्यवस्थित असं मिक्स केलं. 1 कप तांदळासाठी 2 कप कडकडीत गरम केलेलं पाणी घालून चवीकरता मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून झाकण ठेवून हा भात 80% शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून भात हलवायचा आहे. तोपर्यंत एका पॅनमध्ये 1 चमचा साजूक तुपामध्ये 1 कप भरून इतका चिरून घेतलेला गूळ वितळून घ्यायचा. वितळलेल्या गुळामध्ये 1 कप भरून इतका खोवलेला ओला नारळ घालून व्यवस्थित असं मिक्स करून एक उकळी काढून गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत भात देखील छान शिजलेला आहे. शिजलेल्या भातामध्ये गुळाचं मिश्रण घालायचं, ड्रायफ्रूट घालायचे. इथं मी थोडंसं केशर 2 चमचा दुधामध्ये भिजत ठेवलेलं होतं अर्ध्या तासासाठी, ते घातलं. व्यवस्थित असं मिक्स करायचं, झाकण ठेवून छान वाफ काढायची. इथं मस्त असा आपला स्वादिष्ट naralibhat तयार आहे. चला पटकन लाईक करा.